नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत उपीट अगदी साधी सोपी बनवायची पद्धत. उप नाश्ता सेंटरवरच्या सारखं आज आपण उपीट बनवणार आहोत. तर इथेच एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. तर हा रवा अगोदर मंद आचेवर चांगला भाजून घ्यायचा आहे. तर कोरडाच रवा असा भाजून घ्यायचा आहे. थोडासा रवा भाजल्यानंतर यामध्ये दोन चमचे साजूक तूप घातले. तूप घालूनही मंद आचेवर चांगला रवा भाजून घ्यायचा, म्हणजे उपीट छान मोकळं असं होतं. तर रवा भाजते वेळेस तूप घाला, म्हणजे तुपाचीही टेस्ट छान येते आणि रवाही चांगला भाजला जातो. तर हे बघा, रवा चांगला लालसर असा भाजलेला आहे. आता आपण हा रवा काढून घेणार आहोत. तर एका प्लेटमध्ये मी हा रवा काढून घेतला आणि त्याच कढईमध्ये आता आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये आता आपण दोन पळी तेल घालून घेणार आहोत. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये घातली अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यावर जिरं घातले. जिरंही चांगलं तडतडले, फोडणी चांगली खमंग होते. आता यामध्ये आपण बारीक कट केलेली मिरची घालणार आहोत. तर आपल्या आवडीनुसार घालायची मिरची. तर मी इथे दोन मिरच्या कट करून घेतल्यात आणि एक मिडियम आकाराचा कांदा कट करून घेतलाय, तो घालून घेतलाय. कांदा आणि मिरची चांगली तळू द्यायची. कांदा थोडासा तांबूस झाला की यामध्ये आपल्याला आता शेंगदाणे घालून घ्यायचेत. शेंगदाणे भाजून याचे असे साल काढून घेतलेत. शेंगदाण्याऐवजी याच्यामध्ये ओला मटार किंवा बारीक गाजराचे तुकडे करून घातले, तेही छान लागतात उपीटामध्ये. तर कांदा चांगला तांबूस झालेला आहे आणि शेंगदाणेही कडक झाले. तर आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचे आणि आपण आता याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालणार आहोत, म्हणजे टेस्ट छान येते. आपल्या आवडीनुसार नाही घातलं तरी चालेल. तर आता ह्या फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घालायची, म्हणजे अजून उपीटाला छान टेस्ट येते. तर सगळी फोडणी छान परतून झालेली आहे. आता आपण यामध्येच रवा घालणार आहोत, जो भाजून घेतला आहे आपण तो, आणि दोन मिनटं या फोडणीवर रवा चांगला परतून घ्यायचा आहे. तर काही जण काय करतात, पाणी ओतून मग नंतर रवा वरतून घालतात. तसं न करता असा फोडणीमध्ये रवा घालून दोन मिनटं चांगला परतून घ्यायचा आणि म्हणजे उपीट चांगलं मोकळं होतं. तर हे बघा, दोन मिनिट चांगला रवा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तर एक वाटी रवा आहे तर दोन वाटी एवढं पाणी मी गरम करून घेतले. तर आपण आता पाणी घालून घेतले. चांगलं कडकडीत पाणी असं गरम होऊ द्यायचं, म्हणजे उपीट देखील छान मोकळं होतं. पाणी घालून घेतले आणि गॅस मिडियम करून आता यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत. दोन मिनिटांसाठी चांगली वाफ काढून घ्यायची आणि रवाही चांगला फुगला जातो.
तर हे बघा, मस्त उपीट तयार झालेलं आहे, अगदी मोकळं सळसळीत असं. तर थोडंसं अजून पातळ आहे, कोणाला असं पातळ आवडतं तर कोणाला मोकळं. अजून थोडंसं मोकळं पाहिजे असेल तर यावर झाकण ठेवून पाच मिनटं असं झाकून ठेवा. मस्त रवा फुगला जातो आणि उपीट अजून मोकळं होतं. तर थोडीशी अजून वरून मी कोथिंबीर घालून घेतली आणि सगळीकडून हलवून घ्यायचं आहे. तर मस्त वासही येतोय बघा, मस्त उपीट तयार आहे, अगदी नाश्ता सेंटरवरच्या सारखं. हलका फुलका आणि पोटभरीचा नाश्ता तयार आहे, अगदी झटकीपट तयार होतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.